बदला घेतलाच. भारताचा ऑस्ट्रेलियावर चोवीस धावांनी विजय, कांगारू वर्ल्डकपमधून आऊट होण्याच्या मार्गावर. भारताने दिमाखात टी ट्वेंटीची सेमीफायनल गाठली आहे. भारताने समोर ठेवलेल्या दोनशे सहा धावांच्या मोठ्या आव्हानाचा पाठलाग करताना ऑसी टीमला वीस षटकात सात बाद एकशे एक्क्याऐंशी धावांवर रोखलं. अर्शदीपने तीन तर कुलदीपने दोन विकेट्स काढत कांगारूंना ब्रेक लावला. ऑस्ट्रेलियाचा सलामीवीर ट्रेव्हिस हेडच्या त्रेचाळीस चेंडूंमधील शहात्तर धावांच्या झंझावाती खेळीने वन डे वर्ल्ड कपच्या फायनलच्या आठवणी जाग्या केल्या खऱ्या, मात्र बुमराने त्यांचा अडसर दूर केल्यावर सामना भारताच्या दृष्टीपथात आला. आता भारताची सेमीफायनलमध्ये इंग्लंडशी गाठ पडणार आहे. त्याआधी आज भारतीय कर्णधार रोहित शर्माच्या आतषबाजीनं सेंट ल्युशियाचं डॅरन सॅमी स्टेडियम निनादून गेलंय. ट्वेंटी ट्वेंटी विश्वचषकाच्या सुपर एट साखळीत भारतीय कर्णधारानं ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांना अक्षरशः फोडून काढलं. पण या सामन्यात रोहित शर्माचं शतक अवघ्या आठ धावांनी हुकलं आहे. Bureau report, S B N Marathi.